पट्टणकडोली इंगळीनंतर हुपरीमध्ये भानामतीचा अघोरी प्रकार सुरू. पट्टणकडोलीमध्ये मनसेच्या आंदोलनानंतर थोड्याफार प्रमाणामध्ये भानामतीचा प्रकार कमी झालेला दिसला, परंतु तोच प्रकार इंगळी रुई रस्त्याच्या येणाऱ्या मेन मुख्य रस्त्यावरच करण्यात आलाय. हा प्रकार ताजा असतानाच त्यामधील सात ते आठ संस्थेतील अटक करण्यात आली असून त्यांच्यावर कारवाई करण्यात सुरू असतानाच आज हुपरी येथील प्रभाग क्रमांक दहामधील उमेदवार कृष्णा पोद्दार यांच्या दिवाळी ग्रीटिंग कार्डमधून लिंबू, मिरची, काळी बाहुली व हळदी कुंकू टाकलेले हा प्रकार त्यांनी लावलेल्या डिजिटल फलकाच्या खालीच टाकण्यात आला आहे. हा प्रकार तेथील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी पाहिला असता हा अघोरीचा प्रकार असल्याचं लक्षात आल्यानं त्यांनी तात्काळ तेथील लोकांना कळवण्यात आलं. या असल्या प्रकारामुळे व गावातील बंद असलेले सी सी टी व्ही कॅमेऱ्यामुळं गावामध्ये जे अनुचित प्रकार घडत आहेत याकडे हुपरी पोलीस स्टेशन यांचं पूर्णतः दुर्लक्ष झालं असून यांचा तात्काळ बंदोबस्त करणं गरजेचं असून हुपरी पोलीस स्टेशन यांच्या हद्दीमध्ये जे भानामतीचे प्रकार घडत आहेत त्यामुळे हुपरी पोलीस स्टेशनवरील कार्यक्षमतेवर शंका येत असून तात्काळ दोषींवर कडक कारवाई करण्यासंदर्भात इंगळी ग्रामस्थांनी निवेदन दिलं असून त्यांच्यावर कोणती कारवाई होते का गुन्हा दाखल होतो का हुपरी पोलीस स्टेशन आज वाळवेकर नगर प्रभाग क्रमांक दहामध्ये घडलेल्या प्रकाराबाबत दोषींवर कारवाई करते का याची नोंद केली जाते की पुन्हा यामध्ये चालढकल होईल. इंगळीमध्ये झालेल्या भानामतीच्या प्रकाराचा तपास पोलीस निरीक्षक विकास शिंदे हे करत असून सध्या तरी आरोपींना अटक केलेली असल्यानं त्यांच्यावर कोणती कारवाई केली जाते अशी चर्चा संपूर्ण इंगळी पट्टणकोडोली.